नमस्कार.
नमस्कार.
अ, नाव काय तुमचं?
नामदेव सुपे.
तुमचं दादा?
होनाजी माळी.
बरं, गाव कोणतं आहे?
आंबे.
सध्या काय करताय तुम्ही आता इथं ह्या याच्यावरती हे करून?
आता आम्ही भात जोडतोय, आता
भात जोडतोय.
बरं.
उडवायला होते.
अ, नुकसान झालं का यावर्षी काय?
हो, नुकसान झाले ना, चांगलीच नुकसान झाले.
बरं, काय भात बित काय काय गेले का?
हो, गेले ना भात. आता हे काय हे कर, पावसाने फार सडले बिडले, यावर्षी पीक पण चांगलं नाही.
हं, हं, हं. नाही, अच्छा. मला एक सांगा, आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, तर याच्यामध्ये देवराम लांडे यांच्या सून उभी आहे, परत इतर महिला सुनीता बोराडे असतील, शेळकंदेबाई असतील, अजून कोणी महिला असतील, काय वाटते तुम्हाला?
नाही, तेव्हा माई माई लांड्यांच्या पाठीशी उभं राहू आम्ही.
बरं, का बरं?
आता यांची कामं आहेत सगळे हे आहेत, त्यामुळं.
काय कामं काय केले देवराम लांडेंनी ह्या भागात?
बरेचशी कामं आहेत आता.
काय पण?
काय रस्त्याचं काही हे भरपूर कामं आहेत त्यांची काही.
हं, हं. केलेले आहेत.
वेळ प्रसंगी आम्हाला ब-
वेळ प्रसंगाला कुठल्याही संकटाकाळी धावून येणार आहे.
हा.
हं, हं, हं.
कुठलं दसकरी असो, कोणाच्या परीक्षा, पाचवीचा कार्यक्रम जरी असला तरी ते उपस्थित असतातच.
इतर पुढारी येत नाहीत का या भागात?
यायला सगळेच येतात, यायला जेवढ्यांना जमतं ते, काही काही येत नाही, पण यांचं जास्तच दौरे असतात ना कुठल्या क्षुल्लक गोष्टीसाठी तरी.
हं, हं. अच्छा, येतात.
हो.
मला एक सांगा, त्यांच्याकडं त्यांचा स्वभाव कसा आहे काय?
चांगलं आहे स्वभाव त्यांचा.
काय वाटतंय ह्या निवडणुकीमध्ये अ, कसं पाहताय माईताईंना तुमच्या भागातून कसं काय सपोर्ट मिळेल?
नाही, होईल ना, चांगलं होईल माहीत त्यांना. आता आपलं अध्यक्ष आदिवासींचं हे त्यामुळे होईल माहीत त्यांना चांगलं सपोर्ट महिला राखीव असल्यामुळे.
हं. महिला राखीव असल्यामुळे. मला एक सांगा, ते सुनीताताई बोराडे या भागात आलेत का आणि कसं पाहताय तुम्ही?
काय तर ते आलेही नाही आणि त्यांचं काही आपल्याला एवढं हे नाही, पण आपल्याला डायरेक्टली म्हणता येणार नाही, पण आपलं माहीत आहे याच्याच पाठीशी परत ना फिक्स.
हं, हं. फिक्स फिक्स आहे. धन्यवाद.